आपल्या सगळ्यांचे आवडते लोकप्रिय उमेदवार प्रवीण दटके, आपल्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्रीकांत आगलावे, माजी महापौर आदरणीय दयाशंकरजी तिवारी, रविशंकर कुंभारे, राजेंद्र नंदनकर, गिरीश देशमुख, सूरजजी गोजे, माजी महापौर अर्चनाताई डेहनकर, बंडूभाऊ राऊत, दीपराज पार्डीकर, भास्कर पराते, सुबोध आचार्य, रामभाऊ अंबुलकर, राजेंद्र धकाते, बाळा पळसापुरे, राजेश घोडपागे, श्रद्धाताई पाठक, कविताताई इंगळे, रमेश गिरडे, संजय मोहनकर, मंगेश पांढरे, गोटू देशपांडे आहे ना, भूषण देशपांडे, नंतर सगळे आपल्या मित्र पक्षाचे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख नेतागण आणि उपस्थित बांधवांना आणि बहिणींना, खरं म्हणजे आता सभा संपण्याकरता अजून जवळपास 35 मिनिटं आहे, कारण 6 वाजल्यानंतर आपला प्रचार बंद होणार आहे. मी आज सकाळी मुंबईवरून सुरुवात केली आणि गोंदिया जिल्ह्यात आता 2 सभा करून आता आपल्या अजून एक कामठीची सभा करून आता आपल्याकडे आलो आहे. मला अतिशय आनंद आहे की यावेळी आपल्या या मतदारसंघातून आपले तरुण, उत्साही आणि ज्यांच्यामध्ये उत्तम कार्यक्षमता आहे असे प्रवीण दटके आपले उमेदवार आहेत. मी याकरता आपल्याला हे सांगतो की मी ज्या भागामध्ये राहतो त्या प्रभागाचे नगरसेवक प्रवीण दटके आहे आणि त्या प्रभागामध्ये एक अतिशय लोकप्रिय नगरसेवक म्हणून त्यांनी मान्यता पण मिळवली आणि लोकांचा विश्वास पण संपादन केला. अनेक न होणारी कामं त्यांनी केली. विशेषतः केळीबाग रोडवर हा रोड मोठा करण्यामध्ये अनेक अडचणी आल्या. त्या ठिकाणी 13 वर्ष या रस्त्याला लागले. हायकोर्टापर्यंत अनेक वेळा पुष्कळ लढा द्यावा लागला, पण हा प्रकल्प प्रवीण दटके यांच्या कार्यतत्परतेमुळे पूर्ण झाला. आमच्या कल्याणेश्वर मंदिराचा विकास करण्याकरता त्या ठिकाणी आपण जवळपास 100 कोटी रुपयाची योजना तयार केली आणि ती योजना आज मंजूर झाली. याचा अतिशय उत्तम फॉलोअप प्रवीण दटके यांनी केला.
राजविलास टॉकीजच्या बाजूला असणारा बुधवार बाजार आणि त्यावर मोठा कॉम्प्लेक्स, भाजी बाजार, हॉकर्स या सगळ्यांकरता एक मोठ्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे आणि या कामामध्ये हे सुरू करण्यामध्ये सिंहाचा वाटा प्रवीण दटके यांचा आहे. आपलं जे रघुजीराजे भवन आहे त्या भवनामध्ये विशेष रूपाने महानगरपालिकेचं सभागृह होतं, पण त्या ठिकाणी अतिशय उत्तम असा मोठी रचना, एक चांगल्या प्रकारे नागपूरला अभिमान होईल असं एक मोठं सभागृह तयार होऊन राहिलेलं आहे आणि त्या सभागृहाचं काम डिझायनिंग पासून तर सगळं काम आणि फॉलोअप हे प्रवीण दटके यांनी केलं. अनेक प्रकारच्या कामाची मी लिस्ट आपल्याला सांगू शकतो. या मध्य नागपूरमध्ये, नागपूरमध्ये नागपूर शहराचा अध्यक्ष म्हणून आणि कॉर्पोरेशनमध्ये महापौर म्हणून, सत्तारूढ पक्षाचा नेता म्हणून आणि आमदार म्हणून त्यांनी आपलं कार्य आणि कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून मला याचा आनंद आहे की त्यांचे वडील प्रभाकरराव हे माझ्याबरोबर, मी काम करत असताना त्यांच्याबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. प्रभाकरराव ज्याप्रमाणे मेहनती होते, परिश्रमी होते, रात्रंदिवस लोकांची कामं करत होते, त्याचप्रमाणे प्रवीणनी देखील नागपूर शहरामध्ये जनतेची सेवा केली आणि म्हणून आज त्याला या ठिकाणी उभं राहण्याची संधी मिळालेली आहे. मी आज तुम्हाला सांगतो की प्रवीण आमदार झाल्यानंतर महाराष्ट्रामधल्या कार्यक्षम आणि क्रियाशील पहिल्या 5 आमदारांमध्ये प्रवीणचं नाव राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढा चांगला आमदार. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज आपलं शहर बदललेलं आहे. तुमची ही गल्ली फक्त बदलली नाही. बऱ्याच वेळा यायचो, पण या गल्लीमध्ये अतिक्रमण लोकांनी केलं आणि आता अतिक्रमण काढून रस्ता मोठा करा, जे ज्यांचं नाही आहे ते मला सांगतात आणि रस्ता मोठा करायला गेला तर पुन्हा लोक विरोधात जातील, या भीतीपोटी हिंमत नाही होत. पण आता प्रवीणनी सांगितलं आहे, बरोबर आहे ना? हा, कारण लोकांची मागणी आहे. आणि ही जी इलेक्ट्रिकची लाईन आहे रस्त्याच्या मध्ये, ती पण अंडरग्राऊंड करण्याची योजना आपण तयार केली आहे. आपलं शहर हे देशातलं पहिलं असं शहर आहे की ज्या शहरामध्ये गेल्या 5-7 वर्षात पाण्याकरता मोर्चा निघाला नाही. मी ज्यावेळी राजकारणामध्ये आलो त्यावेळी सखाराम चौधरी महापौर होते, डोमाजी जाधव होते, एकनाथराव जोग होते, सरदार अटल बहादूर सिंग होते. आणि त्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये नेहमी मिटिंग व्हायची आणि आमचं एकच काम होतं का दरवेळेला मडके विकत घ्यायचे आणि महापालिकेच्या सभागृहासमोर नेऊन फोडायचे, कारण पाणीच येत नव्हतं.
आज मला अतिशय आनंद आहे की 70 ते 75% नागपूर शहरामध्ये 12 तासाच्या वरती आणि 24 तास पाणी मिळून आलेलं आहे. आपण 93 पाण्याच्या टाक्या बांधल्या, 83 पूर्ण केल्या आणि पुढल्या 4-6 महिन्यामध्ये आपण शहराला टँकर मुक्त केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या भागामध्ये किती वेळ पाणी येतं श्रद्धा? पुन्हा गेली का? पाणी किती येतं? पण या भागामध्ये सध्या आपण ज्या नवीन टाक्या करतोय त्या टाक्या झाल्यानंतर इकडलंही पण प्रेशर वाढणार आहे. आपण आता पाण्याची पाईपलाईन सडलेली आहे, ती आपण बदलवतो आहे आणि आता मी स्वतः मागे लागून अशी सिस्टीम तयार केलेली आहे की किती पाणी आलं, कोणत्या भागात गेलं याचा हिशोब पण आपल्याला मिळणार आहे. आपल्या इथे जी नाग नदी आहे, आता हत्ती नालाचा उल्लेख केला, प्रवीण बहुतेक विसरला. मी माझ्या खासदार फंडातून 80 लाख रुपये ही जी भिंत पडली होती मुन्ना आदिवांच्या घराच्या मागच्या भागाला, इथे श्रद्धा ते काम पण पूर्ण झालं आणि ती भिंत बांधण्याकरता मी 80 लाख रुपये खासदार निधीतून दिले. पण या सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की आता नाग नदी करता आपण 2400 कोटी रुपये मंजूर करून आणले. आपला कन्सल्टंट पूर्ण आता त्याला काम दिलेलं आहे आणि त्याचबरोबर नाग नदीमध्ये जेवढे नाले येतात ही ड्रेनेज सिस्टीम नागपूरची आपण अत्याधुनिक बनवणार आहे. 2400 कोटी रुपये आपण याच्याकरता मंजूर केले आणि NIT आणि महानगरपालिकेला जो भाग येत नाही तो भाग घेऊन आपण जवळपास 5000 कोटी रुपयाची योजना तयार केलेली आहे. आणि या शहरामध्ये आता आपण नवीन ड्रेनेज सिस्टम आणि पूर्णपणे सगळे नदी आणि नाले याचं शुद्धीकरण करण्याचं काम पुढल्या 3 महिन्याच्या आत सुरू होणार आहे. मागच्या वेळी अंबाझरीचं पाणी शंकरनगर गांधीनगर परिसरात या ठिकाणी लोकांच्या घरात गेलं, लोकांचं नुकसान झालं. तेव्हा आपल्या इथल्या काही नेत्यांनी आरोप केला की सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधले म्हणून घरात पाणी गेलं. पण मला सांगताना त्यांना प्रश्न विचारायचा आहे, मग यावर्षी पाऊस झाला, मग यावर्षी का नाही पाणी गेलं? जे आपण काम करू शकलो नाही म्हणून बेजबाबदारपणे आरोप करणं, म्हणून मी त्यांचे नावही घेत नाही, त्यांना सिरियसली घेत नाही. पण यावेळी आपण नागनदीवरचा अंबाझरीचा पूल मोठा केला, नागनदीच्या वर जे अतिक्रमण होते ते काढले, हल्दीरामचा जो पार्क होता तिथे फोडलं आणि सिटी होती तिथे नागनदी मोठी केली आणि त्याचबरोबर पंचशील समोर जो नागनदीवरचा पूल कोसळला होता तो देखील आपण मी सेंट्रल रोड फंडातून NHI तर्फे तो पूल पूर्ण करून घेतला. आपण या ठिकाणी झेंडा चौकातून जेव्हा सक्करदरा चौकात जातो इथला पूल मोठा बांधला.
पहिल्यांदा महानगरपालिकेने काय केलं की छोटे छोटे पिलर घेतले होते. मी सांगितलं फक्त दोनच बाजूला पिलर करा, म्हणजे मधून पाणी वाहता येईल आणि पुढे जेव्हा नदीत चांगलं पाणी वाहायला लागेल तेव्हा नावेत बसून या नदीतून अंबाझरी तलावातून निघून अंबोऱ्यापर्यंत जाता आलं पाहिजे. आता तुम्हाला वाटेल की हे साहेब काय सांगतात. मी एकच सांगतो तुम्हाला की मी जे जे म्हटलं ते झालं का नाही हे सांगा. मग एक विश्वास ठेवा, हे पण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मी नेहमी सांगतो की खोटं आश्वासन नाही देणार. जो बोलूंगा वो करके दिखाऊंगा और 100% डंके की चोट पर पूरा करके दिखाऊंगा. मगाशी मी सांगायला विसरलो, आपला शुक्रवार तलाव गांधी सागर सुंदर होऊन आलेला आहे आणि त्याकरता ही प्रवीणनी फार कष्ट घेतले. आपला महाल परिसरामध्ये मध्य नागपूरमध्ये दयाशंकर तिवारीजी जेव्हा आपले महापौर होते त्यांनी त्या काळामध्ये गांधीबाग गार्डनचं सौंदर्यीकरण केलं आणि आता सोख्ता भवनची पण योजना मंजूर झालेली आहे.